चला तर पुस्तकप्रेमी रसिक श्रोते हो आणि शब्दप्रभू मित्रांनो, आरजे जगदीश वळतोय पुढच्या पुस्तकाकडे, जे आपल्याला पाठवलंय शब्दप्रभू Laxman Shinde, भोर पुणे येथून, जे स्वतः फॉरेस्ट ऑफिसर आहेत, म्हणजेच जंगल अधिकारी आहेत आणि म्हणून त्यांच्या कदाचित शीर्षकाचं नाव असावं काटेरी वाट. काटेरी वाट, अगदी एक विद्यार्थी, एक मुलगा मस्तपैकी हाफ पॅन्ट आणि ते बंडी घालून त्या ठिकाणी डोंगर दऱ्यांचा जो रस्ता आहे, रस्ता सरळ आहे पण पायाखाली काटे आहेत किंवा रस्त्यावर त्या ठिकाणी काटे असू शकतात, अशा प्रकारचा आविर्भाव असलेलं हे पुस्तकाचं मुखपृष्ठ. पुस्तक प्रकाशित केलंय परीस पब्लिकेशन्स, भावनांना शब्दाचं कोंदण. परीस पब्लिकेशन त्यांनीच निर्मिती केले. ISBN number आहे या पुस्तकाला. सर्व हक्क लेखकाच्या स्वाधीन आहेत. परीस पब्लिकेशनचं वतीने मुखपृष्ठ चितारलंय अरविंद शेलार, मांडणी केले आणि मुद्रण स्थळ आहे परीस पब्लिकेशन आणि शिवानी प्रिंटर्स. फक्त 150 रुपये ही त्याची किंमत आहे आणि याची पहिली आवृत्ती 12 मार्च 2022ला आली होती आणि लवकरच याची दुसरी आवृत्ती येईल याची खात्री आपण बाळगूया. अतिशय सुंदर अशी अर्पण पत्रिका आहे. वन विभागासारख्या शासकीय नोकरीत काम करत असताना ज्यांची मेहनत, कष्ट आणि चिकाटी व शिकवणुकीमुळे माझ्यातील श्रमप्रतिष्ठा आणि मानवता सदैव जागृत राहिली. माझे शिक्षण व्हावे, मी स्वतःच्या पायावर उभे राहावे म्हणून ज्यांनी स्वतःचे आयुष्य खर्ची घातले असे माझे पूजनीय वडील कैलासवासी निवृत्ती मारुती शिंदे यांना आदरपूर्वक समर्पित. मलपृष्ठ हनुमंत चांदगुडे यांनी कवी Laxman Shinde यांचं विश्लेषण केलंय. कवीच्या मनात रुजलेल्या कवितेचं भावविश्वच हे प्रामुख्याने बहुआयामी असतं. मनात अंकुरलेल्या भावनांचा शब्दातून आविष्कार होतो आणि आपसूक कविता जन्म घेते. सदैव निसर्गाच्या सानिध्यात असलेलं मानवी मन हे निसर्गाच्या लयीवर डोलत असतं. काटेरी वाट या कविता संग्रहाचे कवी Laxman Shinde यांचा पहिलाच काव्यसंग्रह असून वाचकाला निसर्गाच्या सानिध्यात घेऊन जाणारा त्यांच्या लेखनाचा बाज आहे. वाचक मनाला कवितेच्या विश्वात सैर करायचे असेल तर कवीच्या कल्पना विश्वाचे पंख ल्यावे लागतात. या पंखांच्या जोरावर कवितेच्या दुनियेत हवा तसा विहार करता येतो. काटेरी वाटमधील कविता या अशाच प्रकारच्या वाचकाला मनमुराद आनंद देणाऱ्या आहेत. नियतीच्या हातचं खेळणं म्हणून जगणारा माणूस हे काटे सहजासहजी नाही तर अथक प्रयत्नाने सहन करत पुढे वाटचाल करतो. वा, शब्दप्रभू हनुमंत चांदगुडे, अतिशय सुंदर असं विश्लेषण तुम्ही या कवी शब्दप्रभू Laxman Shinde यांच्या काटेरी वाटचं केलं आहे.
शब्दप्रभू Laxman Shinde यांनी मनोगतामध्ये आपल्या सर्वच आसपासच्या व्यक्तींना आपलं हे पुस्तक प्रकाशित करण्यासाठी सहाय्य झाल्याबद्दल धन्यवाद दिले आहेत. मनोगतही वाचण्यासारखं आहे आणि याला प्रस्तावना लाभलेली आहे ते आत्ता म्हटल्याप्रमाणे शब्दप्रभू हनुमंत चांदगुडे. अतिशय सुंदर, अतिशय सुरेख, सुबक आणि पुस्तकाचं विश्लेषण करताना अत्यंत समर्पक अशी प्रस्तावना शब्दप्रभू हनुमंत चांदगुडे आपण लिहिलीत, त्याबद्दल तुमचं सर्वार्थाने अभिनंदन. आणि या पुस्तकाला अर्थातच शब्दप्रभू बापू तातन कांबळे, पिंपरी चिंचवड पोलीस यांनी शुभेच्छा दिल्यात. आणि या पुस्तकामध्ये एकूण 74 कविता आहेत. बापरे! शब्दप्रभू Laxman Shinde, कवितांची काटेरी वाट, वहून जाऊ दे तुमची वहिवाट आणि सर्वत्र तुमच्या स्तुतीचे वाहू देत पाट. कारण पहिलीच कविता आहे माझ्या यशाची वाट. माझ्या यशाची वाट, शेतकऱ्याची व्यथा, आठवतात ते दिवस, शेतकरी, रानातील रात्र, तेव्हा काळ बरा होता, छप्पर, गावाचं गावपण, बैलपोळा, सुगीतला जत्रा, वणवा, निसर्गचक्र, समाजमन, कळ्या, लेख, माझा पांडुरंग, चहा, माझं प्रेम, आठवणीतील क्षण, मैत्रीतील नातं, प्रलय, अनेक कविता. अगदी पहिली सर, अल्लड प्रेम, श्रद्धा, मागणी प्राण्यांची, प्रेमाची शाळा पक्ष्यांची, एकापेक्षा एक सुंदर अशी शीर्षक असलेल्या कविता शब्दप्रभू Laxman Shinde यांनी शब्दबद्ध केल्या आहेत. मला वाटतं सर्व रसिक श्रोत्यांनी या कविता आवर्जून वाचायला हव्यात. चला तर ऐकूया कवितेतल्या काही ओळी. माझी यशाची वाट. काय होतं माझ्याजवळ, कष्टामुळे वर आलो. कष्ट, मेहनत, प्रामाणिकपणा यामुळेच मोठा झालो. आई वडील, भाऊ बहीण यांचे आशीर्वाद सोबत होते. आप्त नातेवाईक मित्रांचे हात नेहमीच पाठीवर होते. होते होते पाठ राखे दुश्मन चार, पाच होऊ नाही दिले. मित्रांच्या रांगेतील संख्या मनसोक्त वाढवत नेले. यशाची शिडी चढताना अडथळ्यांची शर्यत होती, अडथळा पार करताना मान मात्र ताठ होती. होते दुश्मन चार, कारस्थाने हजार बरका, होते हजार मित्र, चारच साथीला बरं का. वा, खूपच सुंदर, खूप खूप सुंदर. म्हणजे माझी यशाची वाट, यशाची वाट कशी असू शकते याचं उत्तम उदाहरण म्हणजे तुमची कविता आहे. आनंदात जगावं. काय होती मनीसल नाही कळली मला, अश्रू डोळ्यात ठेवताना केल्या अनेक कला. बोलून दाखवावं मनातलं, करावं मोकळं, अश्रू ढाळून डोळ्यातलं व्हावं मोकळं ढाकळं. दाबून ठेवू नयेत मनात सल कधी हृदयातली, आपल्या माणसाजवळ तरी उलगडून दाखवावी सल आतली.
मिळालं आहे जीवन आनंदात जगावं, दुःखाचं रूपांतर सुखात करून मन हलकं फुलकं ठेवावं. वा, खूपच सुंदर. म्हणजे मला तर यातली प्रत्येक कविता 74च्या 74 कविता वाचून दाखवायच्या वाटतायत, पण अर्थात आपल्याकडे तितकं वेळ नाही आहे, तितकी वेळ नसल्यामुळे आपण आणखीन एक कवितेतली एक कडवं घेऊ. माझं प्रेम होतं होतं प्रेम तिचं माझ्यावर, मला कळलंच नाही. हातात देऊन हात माझ्या डोळ्यामध्ये पाहत होती, वाटेवर उभी राहून नजर माझ्यावर ठेवत होती. होतं होतं प्रेम तिचं माझ्यावर. अभ्यासाच्या नावाखाली रोज मला भेटत होती, वही आणि पुस्तक विनाकारण नेत होती, वही आणि पुस्तक विनाकारण नेत होती. होतं होतं प्रेम तिचं माझ्यावर. समारंभ असो कोणताही, फुलं मला देत होती, वेणीमध्ये गजरा मारून फेरफटका मारत होती, वेणीमध्ये गजरा मारून फेरफटका मारत होती. होतं होतं प्रेम तिचं माझ्यावर. प्रेम तिचं कळलं तेव्हा उशीर फार झाला होता. गरिबीची जाण ठेवून मी श्रीमंतीला मान दिला होता, गरिबीची जाण ठेवून मी श्रीमंतीला मान दिला होता. होतं होतं प्रेम तिचं माझ्यावर, होतं होतं प्रेम तिचं माझ्यावर, मला कळलंच नाही. होतं होतं प्रेम तिचं माझ्यावर, मलाच कळलं नाही. वा वा, शब्द प्रभू लक्ष्मण, तुम्ही लक्ष्मण रेषा ओलांडली असती तर प्रेम तिचं तुम्हाला कळलं असतं आणि आम्हालाही खूप आनंद झाला असता. चला तर शब्दप्रभू मित्रांनो आणि रसिक श्रोते हो, तसेच.